स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. घोटी येथे चौदा लाखांचा गुटखा हस्तगत, दहा लाखांचे वाहन जप्त. घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पोलीस अधीक्षकांकडून गुन्हे शाखेचे विशेष अभिनंदन. स्थानिक गुन्हे शाखेने घोटी येथे एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामध्ये चौदा लाखांचा गुटखा तसेच दहा लाखांचे वाहन असा एकूण चोवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी संबंधितांविरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शन, स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांना गुप्त बातमी मिळाली होती. त्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, योगेश पाटील, शांताराम घुगे, प्रशांत पाटील यांच्या पथकाने सापळा रचून ही कामगिरी केली. इगतपुरी तालुक्यातील घोटी टोलनाका येथे तपासणीत गाडी क्रमांक एम एच झिरो चार ई वाय सत्त्याण्णव अडुसष्ट या वाहनातून चौदा लाख चौतीस हजार तीनशे रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा, पानमसाला, तत्सम वस्तू आणि दहा लाखांचे वाहन हस्तगत करण्यात आले. पंचांसमक्ष पंचनामा करून मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. महाराष्ट्र शासन अधिसूचनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, विक्री, साठा, वितरण यास प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू व जर्दा, गुटखा सदृश मालमाल मालाची लपून छपून वाहतूक करना करताना मिळून आल्याने संशयित आरोपी सुनील भैयालाल गुप्ता, वय बत्तीस, राहणार सहा, महडा, फतेपूर, उत्तर प्रदेश, सोहेल खान शकील खान, वय तेवीस, राहणार रेहमा अपार्टमेंट, बाबूपुरा, कानपूर, मोहम्मद परवेज खान यांच्यावर घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईबद्दल नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्याकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे विशेष अभिनंदन करण्यात आले. kanda Nagari news साठी आसिफ पठाण, लासलगाव.